अ, येत्या नऊ, दहा आणि अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला कैलासवासी श्रीमती रत्नप्रभादेवी शंकररावजी मोहिते पाटील उर्फ अक्कासाहेब यांच्या जन्मशताब्दीनिमित्त व मान्य श्री जयसिंह शंकररावजी मोहिते पाटील बाळदादा यांच्या अमृत महोत्सवी पंच्याहत्तरवीच्या वाटचालीनिमित्त व मान्य श्री मदनसिंह शंकररावजी मोहिते पाटील उर्फ मदनदादा यांच्या देखील पंच्याहत्तरवी अमृत महोत्सवीच्या वाटचालीनिमित्त आपण पुन्हा लावणी स्पर्धा ह्या सुरुवात केलेल्या आहेत. अ, प्रथम बक्षीस हे पाच लाखाचं असणार आहे, दुसरं बक्षीस हे तीन लाखाचं असणार आहे आणि तिसरं बक्षीस हे दोन लाखाचं असणार आहे आणि उत्तेजनार्थ यांना पन्नास हजाराचं बक्षीस इथं उपस्थित असणार आहे. पहिल्या दिवशी साधारण चार पार्टी यांचं सादरीकरण होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी एक साधारण सात आणि तिसऱ्या दिवशी एक साधारण सात ते आठ असं पार्टींचं सादरीकरण होणार आहे. अ, स्पर्धा ह्या सव्वीस ते सत्तावीस वर्ष यानंतर आपण थांबवल्या होत्या. कोरोनाच्या काळात देखील मध्ये थांबवल्या होत्या आणि त्यानंतर एक साधारण दोन हजार अठरा नंतर आपण ह्या स्पर्धा पुन्हा सुरू केलेल्या आहेत. स्पर्धा नऊ, दहा आणि अकरा फेब्रुवारीला असणार आहेत.
आणि आठ तारखेला काय कार्यक्रम आहे?
आठ तारखेला विशेष अ, खास करून अ, जे महिला प्रेक्षक आहेत त्यांच्यासाठी विशेष हा कार्यक्रम अ, सादर होणार आहे. महिलांसाठी खास विशेष हा कार्यक्रम आपण आठ तारखेला ठेवत आहोत. पारंपरिक अ, लोककला आहे. कैलासवासी सहकार महर्षींचं एक स्वप्न होतं की आपली महाराष्ट्राची शान भूषण असलेली ही लोककला आहे आणि ती जिवंत राहावी हे एक स्वप्न होतं. त्याच पद्धतीने सन्माननीय बाळदादांनी देखील जवळपास सव्वीस सत्तावीस वर्ष हे लोककलेला एक अ, मानाचं स्थान देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर एक इच्छा होती की हे देखील पुढं चालत राहावं म्हणून बाळदादांना ज्यांना ह्या कलेची जास्त करून आवड आहे, जतन ठेवण्याचा प्रयत्न आहे, तर त्यांच्या पंच्याहत्तरवी निमित्त पुन्हा हे आपण अ, त्याचं व्यासपीठ जिवंत ठेवावं ही एक छोटीशी इच्छा त्याच्या माध्यमात. अ, उद्घाटन सन्माननीय सौ सुलक्षणादेवी जयसिंह मोहिते पाटील व सन्माननीय सौ कांचनमाला मदनसिंह मोहिते पाटील आमच्या दोन्ही आईंच्याच हस्ते हे उद्घाटन असणार आहे. परंपरेने कैलासवासी अक्कासाहेब ह्याचं उद्घाटन करायच्या. आता अ, सन्माननीय दोन्ही अ, मा दोन्ही आईंच्या हस्ते हे उद्घाटन होणार आहे. एक अ, साधारण तेरा ते चौदा पार्ट्या सहभागी होत आहेत. अ, कसं असतं, प्रत्येक वेळेस पार्टींचं थोडंसं हे राहतं, त्यामुळे आत्ता तरी आपले चौदा पार्टी आहेत.